सध्या देशभरामध्ये अ, महिलांवरती होणारे अत्याचार हा एक प्रमुख विषय बनलेला आहे. बदलापूर असेल तसेच कोलकात्यामधील घटना असेल, यामुळेच आता महिलांच्या सुरक्षिततेकडे आता खूप मोठं लक्ष द्यावं लागणार आहे असं देखील वाटतंय. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी राज्यसभा खासदार आहेत. ताई, काय सांगाल, महिलांवरती आता सध्या जे अत्याचार होत आहेत, बदलापूरसारखी घटना असेल, कोलकात्यासारखी घटना असेल, यावरती एकूणच काय वाटतंय?
अतिशय क्लेश देणाऱ्या अशा ह्या घटना आहेत. ज्या पद्धतीने महिला सुरक्षित नाहीत कुठे. आपण एका बाजूला म्हणतो बेटी पढाओ बेटी बढाओ आणि दुसऱ्या बाजूला आपण त्यांना सेफ्टी देत नाही, त्यांचं संरक्षण करत नाही, या पद्धतीचे गुन्हे होत आहेत, हे खूपच क्लेशदायक आहे. आणि म्हणून शासन कुठेतरी कमी पडतंय, कुठेतरी नाही, निश्चितच कमी पडतंय. ह्याच्यासाठी ज्या पद्धतीने एक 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 काय म्हणतात माहोल, एक ॲटमॉस्फिअर पाहिजे की महिलेवर अत्याचार झाला तर त्या आरोपीला ठोस शिक्षा मिळेल, हे दिसतच नाही. साधी गोष्ट, देशामध्ये ज्या वेळेला मणिपूरसारख्या ठिकाणी आपल्या महिलांना नग्न अवस्थेत त्यांची धिंड काढली जाते आणि त्यावेळेला प्राईम मिनिस्टर एक ब्र शब्द काढत नाही, आजपर्यंत ते तिथं गेलेले नाही आहेत. ह्याचं मेसेजिंग काय जातं ह्या देशाच्या महिलांना? मेसेजिंग काय जातं की तुम्हाला त्याची फिकर नाही. दुसरं म्हणजे विनेश फोगाटसारखी बाकीचे सगळे स्पोर्ट्स महिला ज्या वेळेला आंदोलन करत होते दिल्लीमध्ये, त्यावेळेला अक्षरशः त्यांना फरफटत तुम्ही नेत होता. त्यांनी सांगितलं होतं की आमच्यावर सेक्शुअल असॉल्ट होतोय, हॅरेसमेंट झालेली आहे आणि केवळ तुमचा खासदार आहे म्हणून तुम्ही त्याच्यावर लक्ष देत नाही, त्याच्यावर केस दाखल करत नाही. हे सुद्धा मेसेजिंग आहे महिलांना की nobody is bothered about you. हे अत्यंत गंभीर अशी ही गोष्ट आहे. ज्या वेळेला प्राईम मिनिस्टर ह्याच्यावर लक्ष देत नाहीत, हे मेसेजिंग अत्यंत चूक. काही करेल तरी चालतं आपल्या देशामध्ये, हे एक वातावरण लोकांमध्ये हे आणि हे अत्यंत गंभीर आहे ही परिस्थिती.
संदर्भातले कायदे जे आहेत ते कडक करावे अशी मागणी देखील होते. खरंच कायदे कडक करण्याची गरज आहे का त्याचे जे, जे अंमलबजावणी असते ती अचूक होते, म्हणजे त्यात चुकीच्या पद्धती वापर?
जो कायदे आहेत आणि कायदे कडक आहेत, त्याची अंमलबजावणी होणं महत्त्वाचं आहे, पण त्याच्यावर अवेअरनेस होणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आज तुम्हाला पॉक्सोसारखा कायदा आहे जो लहान मुलांच्या सेक्शुअल असॉल्टवर त्याचा हो, आज मॅक्सिमम तुम्ही पुण्याच्या कोर्टात जाऊन बघा, मॅक्सिमम केसेस या पॉक्सोच्या आहेत. म्हणजे हे होतात कसे प्रकार? तुम्हाला काही काही गोष्टी त्याच्यावर ठोस पावलं उचलावे लागतील. ब्लू फिल्म्स जे बघतात त्याच्यावर आळा घातला पाहिजे. दुसरं म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी शाळांमध्ये ह्याच्यावर सेफ्टी ऑडिट्स केले पाहिजेत, जेणेकरून मुली आपल्या सेफ असतील. मुलींकडनं माहिती घेतली पाहिजे की काय आहे, कुठल्या कुठल्या ठिकाणी तुम्हाला अनसेफ वाटतं. या गोष्टी कोण लक्ष तरी देत आहे का? एक पॉलिसी बनवली पाहिजे. कायदा असून चालत नाही, त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. कंपनीजमध्ये sexual harassment at work place POSH हा कायदा झालेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा केसेस वाढ वाढत आहेत. इवन वेस्ट बेंगॉलची केस ती तशीच झालेली आहे की बिचारी ती डॉक्टर काम करून दोन वाजता जेवते काय रात्री आणि जाऊ तीन वाजता झोपते काय, आणि तिच्यावर ह्या पद्धतीचा असॉल्ट होतो. वर्क प्लेस आहे, मग तुम्हाला ते सेफ्टी नाही पुरवत आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकंदरीत आपल्या देशामध्ये जो एक माहोल तयार झालेला आहे की काही होऊ दे आम्हाला त्याची फिकर नाही, ह्याच्यामुळे हे सगळं होतं आहे आणि त्यामुळे सरकार ह्याला पूर्णपणे जबाबदार आहे. कायदे आहेत, त्याची अंमलबजावणी होत नाही आणि गंभीररित्या त्याची अंमलबजावणी कशी होईल, एक सेफ्टी नेट कसं तयार होईल ह्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही.
बदलापूरचा एक शेवटचा प्रश्न घेतो. आता बदलापूरच्या घटनेवरती तो फास्ट ट्रॅकवरती चालवला जातोय खटला, त्याच्यासाठी उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काहींच्या मते उज्ज्वल निकम यांना तिथनं बेदखल करण्यात यावं, ते, ते काय व्यवस्थित लढत नाही, अशा देखील प्रतिक्रिया येतात. आपली काय प्रतिक्रिया?
मी एक वकील आहे पेशानी, त्यामुळे मी कोणा वकिली पेशावर मी त्याच्यावर कमेंट नाही करू शकत.
काय वाटतं?
ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोणाला अपॉइंट करायचं कोणाला नाही अपॉइंट करायचं, ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
नक्कीच आपण एकूणच पाहिलं तर या होत्या Vandana Chavan यांनी सांगितलंय की भारतातल्या या महिला सुरक्षेचा कायदा ह्या कठोर आहेत, मात्र त्याची अंमलबजावणी हे व्यवस्थितरित्या होत नसल्याने आता मुलींवरती ही वेळ आलेली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.